नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, कुठलंही संकट कुठलंही संकट म्हणतो मी, ते मानवनिर्मित असू द्या किंवा नैसर्गिक असू द्या, ते केवळ आपण वेळेत काम न केल्यामुळंच येतं असं माझा दावा आहे. त्याचं उदाहरण सांगतो. कोरोना आला, ठीक आहे. कोरोना आल्यानंतर ज्याच्या एल आय सीच्या पॉलिसी होत्या, मेडिक्लेम होत्या, त्यांना फायदा झाला का नाही? म्हणजे तुम्ही जर अगोदर तयारी केला तर शंभर टक्के जिंकणार, कारण त्या प्लॅनमध्ये तशी तुम्हाला जिंकण्याची रायटिंग पेपरवर गॅरंटी दिलेली असते. नव्याण्णव टक्के लोक काय करतात माहिती आहे का? प्रॉब्लेम आल्यानंतर जागे होतात आणि प्लॅनिंग न केल्यामुळं जे प्रॉब्लेममध्ये सफर होतात त्यावेळेस काय म्हणतात, नशिबाचा भाग. मित्रांनो, नशीब हा प्रकार येतोच कुठून मला कळत नाही. नशीब असं काही नसतंच, केलं तर मिळतं. आता नशिबात मला सांगा, काही काही वेळेस आता मी गेले पंचवीस वर्ष झालं एल I C of इंडियामध्ये काम करतो, आम्ही लोकांना सांगतोय, लोक तुम्हाला लागणार आहेत पैसे, एक दिवस पैसे कमायचे बंद होणार आहे, म्हातारा होणार आहे माणूस, डिसेबिलिटी, डेथ, डिसीज, हे डेथ आणि रिटायरमेंट ठरलेलं आहे. मला सांगा, माणूस तर मरणार आहे आणि म्हातारा तर होणार आहे, ह्या दोन गोष्टी फिक्स आहेत. मधला पिरियड जे असतो डिसेबिलिटी आणि डिसीज, अपंगत्व आणि मोठा आजार, हे माहिती नाही. हे सगळं माहिती असून त्याच्यावर जर प्लॅनिंग केलं नसेल तर हे नि संकट कसलं आहे मला सांगा. मानवनिर्मित आहे का नैसर्गिक आहे का नशिबाचा भाग आहे? आता नशीब तर उलगडून कुणालाच बघता येत नाही, उद्या काय घडणार आहे. प्रत्येकाला माहिती आहे जन्मदिवस, परंतु मृत्यूदिवस माहिती आहे का? अपंग होणार आहे कधी माहिती आहे का? आपली नोकरी कधी जाणार आहे माहिती आहे का? आणि जरी माहिती असलं तर आपण प्लॅनिंग नाही केलं तर काय होईल? मग हे संकट कसलं आहे मला सांगा. भरपूर पाऊस पडला, आता पाऊसच आला नाही तरी पण काय असतं, आपण जे साठवलेलं पाणी ते प्लॅनिंग नाही केलं तर त्याच्यावर मात करता येतं. पाऊसच नाही आला आणि पाऊस येऊन तुम्हाला पाणी प्यायला नाही म्हणजे तुम्ही धरणं बांधली नसेल, धरणं लिकेज असतील किंवा किंवा आपल्याकडं काय योजना नसतील पाण्याच्या टाक्या वगैरे. म्हणजे मला म्हणायचं हे सगळं जे असतं ना, हे आपण वेळेत काम न केल्यामुळेच होतं आणि शिक्षा ही मिळणारच, हा निसर्गाचा नियम आहे. कोर्ट कचेरी हे असू द्या, इथं गोलमाल करता येते, परंतु मि मित्रांनो कर्माला काहीच गोलमाल करू शकत नाही. आता काही काही लोक चांगलं काम करून त्यांना वाईट दिवस येतात, त्यांना पहिल्या जन्माचं कर्म असेल काही, कारण ते नील झाल्याशिवाय तुम्हाला चांगले दिवस येणारच नाहीत. म्हणून चांगल्या गोष्टीपासून आपण कधीही परावर्त व्हायचं नाही, माघार घ्यायची नाही आणि चांगल्या विचार आणि चांगलं कर्म करत राहायचं. कोण काय म्हणतील याच्याकडे लक्ष देऊ नका. तसं जर म्हणत असाल तर आपल्या बुद्धीला आणि आपल्या विचाराला काहीच प्राधान्य नाही. आता नव्याण्णव टक्के लोकं बघून एकमेकाचं चुकीच्या गोष्टी करतात. आता मार्केटमध्ये मला सांगा, गॅरंटेड स्कीमच नाहीत, फक्त एल I C of इंडियाची आहे आणि गॅरंटेड स्कीम नसताना सुद्धा त्याच्यात पैसे गुंतवले जातात. म्हणून मला एक सांगायचे मित्रांनो, कोण काय म्हणतं ह्याच्यापेक्षा आपल्याला बुद्धी नाही का, मन नाही का, विचार नाही का? आणि आपण जर चांगलं नक्की करा, चांगलं सांगणाऱ्या व्यक्तीचा जरी त्रास झाला तर चालेल, त्याच्यावर गॅरंटी असते. तर एल I C of इंडियाची पॉलिसी तुम्हाला मॅजिकल कॉन्ट्रॅक्ट असतं, तुम्ही थोडे भरताना जास्त लिहून दिले जातात. असं होतं का? मार्केटमध्ये बँका भ भरपूर पैसे भरलेले घेऊन पळून जातात निघून. तुम्ही कोर्टात बरेच लोक आंदोलन करतात, काय फायदा होतो का?
सुरुवातीलाच पावलं आपण चुकीचे टाकायचे नाहीत असं माझं मत आहे. कारण आपण काय होतं, बरेच लोक काय असतात, समजा व्याजदर नॅशनल बँकेत समजा सहा सिक्स पर्सेंट आहे, सेवन पर्सेंट आहे आणि कोणी तर पंधरा टक्के देतो म्हणजे तिथं टाकतात. म्हणजे तुम्ही त्या पंधरा टक्के मिळतील का नाही माहीत नाही, त्याच्यासाठी तुम्ही तुमचं भांडवल तुम्ही धोक्यात आणताय. आता माणूस जन्माला आल्यानंतर कधी मरणार आहे माहीत नाही, कधी अपंग होणार आहे माहीत नाही, म्हातारा होणार आहे तर नक्की माहीत आहे. मग आपल्या गरजा कोणी आपल्या गरजेसाठी पैसे देईल का? मुलं तर सांभाळतात का? आणि तसं जर असतं तर आश्रमाची संख्या वाढली असती का? आपण काय करतो, सगळं चुकीचं जरी असलं तर आपण खरं म्हणून आपण पुढे चालत असतो. आणि एक दिवस निसर्गाचा नियम आहे, खऱ्याला खरं खोट्याला खोटं होतं. मित्रांनो, काय असतं माहिती आहे का, आपल्याला खरं पटलं पाहिजे आणि आपण टिकवलं पण पाहिजे. तेच ताकद नाही लोकांमध्ये आजकाल. कारण चुकीच्या गोष्टी जे हो घडतात त्याचं कारण असते आपण त्याला सपोर्ट करतो. तर मार्केटमध्ये नावं बदलू बदलू जे मल्टी मार्केटिंग कंपनी येतात, पतपेढ्या, बँका, कॉपरेटिव्ह बरेच काही येतात, ते फसवतात कसं तुम्हाला? कारण आपण मला सांगा, आपण काय करतो, खोट्या गोष्टीला शहानिशा न करता, त्याची तपासणी न करता त्याच्यावर विश्वास ठेवतो. आणि आता हे घडत आलं एवढं तरी आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो. मित्रांनो, L I C of India he guaranteed सरकारची संस्था आहे, आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे आणि ही इन्कम कॉन्ट्रॅक्ट आहे आणि लॉस ॲग्रीमेंट लॉस ॲग्रीमेंट म्हणजे स्टार हेल्थचे मेडिक्लेम पॉलिसी, दोन्ही असे हत्यार आहेत, इन्स्ट्रुमेंट आहेत, असे साधनं आहेत की तुम्हाला कधीही नुकसान तुमचं होऊ देणार नाही आणि प्रॉफिटच करणार. आता मला सांगा, एल I C of इंडियाची पॉलिसी प्रोटेक्शन देऊन तुम्हाला income protection, old age provision, तुमच्या घर जागा ज जमीन घेण्यासाठी पैशाची वेळोवेळी मदत, लिक्विडिटी लोनच्या माध्यमातून, आणि एवढं करून तुम्हाला पैसे परत दिले जातात भरलेले व्याजासहित. मग मला सांगा, ही चांगली गोष्ट आहे का वाईट आहे? आता हेच समजत नाही लोकाला. कारण नाश जे माणसाचा होतो, माणसाला जे त्रास होतो ना, केवळ चुकीच्या गोष्टी केल्यामुळेच होतो असा माझा दावा आहे. आता कोरोना आला, ठीक आहे, कोरोनामध्ये ज्याच्या पॉलिसी होत्या त्यांना मेडिक्लेमचा पण खर्च मिळाला आणि हॉस्पिटलचा पण मिळाला, आणि डेथ झाले त्यांच्या घरी पैसे मिळाले, आणि काही लोक जे जिवंत होते त्यांना लोनच्या माध्यमातून पैसे मिळाले. म्हणजे सोय झाली का नाही? आपण सोयच करत नाही, आपली सगळी गैरसोय करतो आणि सांगणाऱ्याला आपण ऐकत नाही आजकाल. आता मी मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला का बोलत आहे, कारण आता लोकांना वेळ नाही ऐकायला आणि सांगून ऐकत नाहीत. मित्रांनो, काय होतं माहिती आहे का, कर्म हे श्रेष्ठ आहे, जात धर्म नाही, प्रांतभेद नाही, वर्णभेद नाही. आणि कर्म चांगलं करण्यासाठी कोणी तर सांगणारा पाहिजे, त्याचं आपण ऐकलं पाहिजे. सत्य आहे परंतु आपल्याला पटत नाही. आता मला सांगा, रोज आपलं वय कमी होत चालेल, लोकांना काय वाटते, पगार वाढते, पगार वाढलाय खरं आहे, मान्य आहे, एका साईडला महागाई तर वाढते. आता पगार वाढलाय तो पगार उद्या आपण कमवू का नाही, झोपेतनं उठू का नाही माहिती आहे का? उद्या आपल्यासोबत प्रत्येक कालचा दिवस आणि आजचा दिवस कम्पेअर करा मित्रांनो, सेम कधीच असू शकत नाही. कालचा दिवस वेगळा असतो, आजचा म्हणजे रोज एक पेपर आपल्या जीवनातला वेगळा आहे आणि त्या पेपरमध्ये आपल्याला पास व्हायचं असेल तर आपल्या काही मदतीची गरज आहे.
मदत म्हणजे कुठली? गॅरंटी. मला सांगा, गॅरंटेड खर्च चालू आहे, गॅरंटेड जीवन आहे. जोपर्यंत जा आपल्या श्वास चालू आहे, आपण जिवंत आहे, तो पण खर्च चालू आहे ना. मग गॅरंटेड प्रॉडक्ट पाहिजे का नाही? ॲडिशनल गॅरंटी आहे, लिक्विडिटी आहे, लोनच्या माध्यमातून पैसे वापरता येतात. आता काय असतं, खरं ज्ञान आणि चुकीचं ज्ञान ह्या दोन्हीत फरक आहे. लोकाला आता काय लोकं म्हणतात आमचीच पॉलिसी आम्हालाच लोन देता का? तुमची पॉलिसी काय करते, दहा हजार भरले तर तीस लाखावर इंट बोनस चालू आहे आणि तीस ते तीस लाख नॅचरल ॲक्सिडेंट साठ लाख असं कव्हर चालू आहे एका साईडला. तुम्ही लोन घेतलं तर इंटरेस्ट आणि ते पण कमी इंटरेस्ट असतं, त्याला ई एम आय नसतो. आपलं काय होतं, अर्धवट अभ्यास, अर्धवट knowledge, half knowledge is very dangerous म्हणतात ना, तसं असतं. आपल्याला अर्धवट ज्ञान असतं आणि आपलं ज्ञान तसंच घेऊन आपण व्यवहार करतो आणि मग फसतो. आता कोरोना पिरियडमध्ये बऱ्याच जणांनी मेडिक्लेम पॉलिसी काढल्या, एल आय सीचे काढल्या आणि आता शांत झाले लोकं. म्हणजे काय होतात, तुम्हाला संकट आलं की तुम्ही जागे होता, असं होत नाही कधीच. जसं डॉक्टर इंजिनियर, आपण आजारी पडल्या पडल्या डॉक्टरची एका मिनिटात डिग्री घेऊन ऑपरेशन करायचं असं होतं का कधी? डॉक्टर इंजिनियर वकील होण्यासाठी किती शिकावं लागतं. तसंच असतं मित्रांनो, अगोदर प्लॅनिंग पाहिजे तर यश मिळतं. आपण फक्त आजूबाजूला जे आपण सगळीकडे बघतो नाही, लोकांचं यश बघतो, त्याच्या पाठीमागे त्या लोकांनी किती त्रास घेतला आहे, किती मेहनत केली हे कधीच बघत नाही. आणि हे न बघितल्यामुळं किंवा ह्याची जाण नसल्यामुळं आपण दुसऱ्याला दोष देत राहतो नेहमी आणि आपलं कसं खरं आहे सिद्ध करतो. मित्रांनो, कर्म श्रेष्ठ आहे, कर्म करत राहा चांगलं, स्वतःसाठी आहे आणि ह्याचा फायदा स्वतःला आहे, समाजाला पण फायदा होतो. काय होतं, वेळ, आता मला सांगा, वेळेला खूप महत्त्व आहे, तो आपण वेळेला महत्त्वच देत नाही. आपण काय होतं, वेळेला महत्त्व न दिल्यामुळं आपलं महत्त्व कमी होतं आणि आपल्याला जास्त पनिशमेंट, जी शिक्षा असते ना, जसं सिग्नल तोडल्यावर ट्रॉ ट्रॉफिकवाला आपल्याला पैसे देतो का आपण त्यांना देतो, तसंच आहे मित्रांनो. आपण आपल्याला शिक्षा भोगण्यासाठी आपण स्वतःची स्वतःवर अत्याचार करतो आणि त्याची सजा भोगत असतो प्रत्येक माणूस. माणसाला जे प्रॉब्लेम येतो फिजिकल आणि फायनान्शियल, म्हणजे शारीरिक प्रॉब्लेम आणि आर्थिक प्रॉब्लेम, हे दोन्ही मी म्हणतो हाताने येतात. कारण मला सांगा, तुम्हाला सगळं काही असताना तुम्ही करत नाही. मेडिक्लेमची पॉलिसी आहे, कधी हॉस्पिटललाची वेळ येईल सांगता येत नाही, ॲक्सिडेंट कधी होईल सांगता येत नाही, आपण करत नाही. माहिती आहे, माहिती असून आपण करत नाही. समजा आता जेवण केल्याशिवाय आपल्याला ऊर्जा तयार होत नाही, आपण जेवण राहत नाही, माहिती आहे ना, आपण जेवणच नाही केलं तर काय होईल, फायदा कधीच होत नसतो, नुकसान शंभर टक्के होतं. जसं मी नेहमी सांगतो, शेतकऱ्यांना पेरणी नाही केलं तर गवत शंभर टक्के उगवतं. आता मला सांगा, पेरणी केल्यावर बी गवत उगवतं, परंतु परत गवत काढल्यावर धान्य चांगलं येतं आणि फायदा होतो. तसं आहे, अडचणी तर येणारच आहेत, परंतु चांगलं काम करत जा असं मला म्हणायचं, म्हणजे पेरणी करत जा. तसं विद्यार्थ्यांनी अभ्यास अभ्यास करत गेल्यावर काय होतं, काही ना काही फायदाच होतो का नाही, नुकसान होतं का? पण नाही अभ्यास केल्यावर आता रिकामी टेकडी जी लोकं असतात नेहमी काम करत नाहीत बघा, त्यांच्या मनात सगळे दूषित विचार येतात आणि कर्म घडतं. सर्वप्रथम कुठलीही गोष्ट मनामध्ये घडत असते आणि नंतर प्रत्यक्षात घडण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो आणि नंतर पुन्हा आपल्याला सगळं झाल्यावर कधी कधी वाटतं ही चूक झालं आपलं. मग अगोदर आपण कुठं तर कम कमी पडलेलो असतो, अभ्यास नसतो म्हणा, किंवा आपण चुकीच्या ॲक्शन उ उचलत असतो किंवा संगतीनं पण माणसं तसे घडत असतात. तर आईच्या पोटामध्ये कुठला माणूस दारू गुटखा गोवा शिकून येतो का इथं जन्माला? तसं नसतं कधी. इथं बघून शिकतो. फक्त चुकीच्या गोष्टीला सांगावं लागत नाही जास्त आणि चांगल्या गोष्टीला सांगावं लागतं जास्त, आणि चांगल्या गोष्टी सांगूनसुद्धा न करणारे मंडळी आहे. जसं एल I C of इंडियामध्ये आम्ही पूर्वी पटापट पॉलिसी करायची, आता करत नाहीत. आता एस आय पी करतात लोक. वाईट गुंतवणूक नसते मित्रांनो, परंतु जिथं कसलीच गॅरंटी नाही, तुमच्या जीवनाची गॅरंटी नाही, तुम्ही ज्या गॅरंटी नसलेलं प्रॉडक्ट घेत असेल तर धोका शंभर टक्के आहे ना. आणि कसं होतं त्याच्यामध्ये तुम्हाला पैसे वाढले तरी टेन्शन आहे, नाही वाढले तरी टेन्शन आहे. कारण वाढले तर परत कमी होतील ही भीती असते आणि कमी झाले तर कधी वाढतील म्हणून भीती असते, म्हणून विड्रॉल करतो माणूस. आणि आयुष्य रोज विड्रॉल होतं आहे, आयुष्य विड्रॉल म्हणजे कमी होतं आहे ना. म्हणजे जे नैसर्गिक साधनसंपत्ती तुम्हाला परमेश्वराने दिलेले मिळालेले आहे निसर्गाच्या माध्यमातून, आपलं आयुष्य ते रोज कमी होत चालले. आणि दुसऱ्या साईडला पैसा जर कमी होत जात असेल तर म्हातारपणी वाईट दिवस येतात आणि मधल्या पिरियडमध्ये सुद्धा वाईट दिवस येतात. आता कित्येक शाळा कॉलेजमध्ये सुरू झाल्यानंतर कित्येक आईवडिलांना पैसे नसतात मुलांना पैसे भरायला. तर मूल काय जन्माला आलेलं लगेच वीस वर्षाचं होतं का? आपण वीस वर्ष दुर्लक्ष करतो त्या प्रॉब्लेमला. आपले प्रॉब्लेम आपण डिपॉझिट करतो, वाढवतो आणि सोडवण्यासाठी धावा करतो जनतेला, समाजाला, सरकारला. असं होत नाही कधी. कारण आता सरकारनं पेन्शन का बंद केलं त्याचं कारण तेच आहे. तुम्हाला जर तुमची काळजी नाही तर सरकार कुठली काळजी करणार? सरकारी नोकरीत पेन्शन नाही. आपणच काय करतो, आपण आपले संकट निर्माण करतो माहिती असून, आणि मग आपण दुसऱ्याला म्हणतो की मदत करा, असं होत नाही मित्रांनो. सत्य हे नेहमी कडवट असेल आणि कठोर असेल तरी त्याचा फायदा शंभर टक्के होत असतो, स्वतःला आणि समाजाला होतो. म्हणून पैसे कमवलेले पैसे बचत करा आणि नंतर खर्च करा. आपण काय करतो, डायरेक्ट खर्च करतो आणि उरले तर बघू म्हणतो, म्हणजे आपणच आपल्याला संकटात टाकत असतो, फक्त कळत नाही आणि चांगलं सांगणाऱ्याचं आपण ऐकत नाही. हे आता प्रमाण वाढत चाललं आहे मित्रांनो. नवीन पिढीतल्या मुलांना तर एल I C policy म्हणजे खिल्ली उडवल्यासारखं उडवतात. मित्रांनो, माझं स्वतःचं उदाहरण सांगतो. मला पन्नास हजार रुपये एका बँकेने लोन दिलं नाही, cooperative bank, Seva Vikas cooperative bank, Kalewadi branch, आणि आज त्या बँकेचं लायसन कॅन्सल केले. ही सत्याची ताकद आहे मित्रांनो. रामायण महाभारतापासून आपण पाहतोय, परंतु आपण आपण विसरत असतो आपण चांगल्या गोष्टी आणि वाईट गोष्टी आपण करत असतो. बघा ना, वाईट माणसाला काही सांगावं लागते का? दारू, गुटखा, गोवा, चोऱ्या करणं, खंडणी शिकवायची गरज नाही. वाईट लोक, काय काय लोक तर स्वार्थासाठी काहीही करतात. मित्रांनो, सत्यासाठी लढा, जीवनाचं सार्थक होईल. परमेश्वरानं आपल्याला जन्म दिला आहे असाच दिला नाही, त्याचं काहीतरी फायदा झाला पाहिजे त्याचा आपल्याला आणि समाजाला. त्यासाठी चांगल्या गोष्टी करा. आपल्यासाठी जर आपण पॉलिसी करत नाही, प्रोटेक्शन करत नाही. आता बघा, पाणी आपल्याकडे येतं, ते पाणी साठवलं जातं धरणात आणि तिथून आपल्या शहराच्या टाक्यामध्ये येतं आणि तिथून आपल्या घरोघरी येतं. हे पाण्याचा साठा केला तर आपण पैसे साठा का करत नाही? मग आपल्याला कोण पैसे देईल पैसे कमायचे वेळ संपल्यानंतर? म्हणजे काय असतं, आपण प्लॅनिंग करत नाही आणि आपण आलेलं प्लॅनिंग उधळून लावतो. पैसे कमवले लोक खर्च करतात सर्वप्रथम आणि पुरत नाही म्हणून अजून ओरडत असतात. मित्रांनो, असं कधीच होत नाही. कितीही पगार येऊ द्या, खर्च जर वाढवला तर कसं आहे, पैसे पुरणार नाहीत, महागाई पण वाढते. त्यासाठी बचत करा. एल I C of इंडियामध्येच बचत केली तर तुम्हाला म्हातारपण सुखात जाईल. मधल्या पिरियडमध्ये जर काही प्रॉब्लेम आला तर आपल्या गरजा भागवण्यासाठी त्याच्यात फेस व्हॅल्यू लिहून दिलेली असते, सम अश्युअर्ड. सगळं चांगलं असतं मित्रांनो, फक्त विचार आणि कर्म हे दोनच आपण सांभाळलं पाहिजे. एक ना एक दिवस बदलत असतो मित्रांनो, चांगला सत्य जर वागलात तर. जसं ससा आणि कासवाची गोष्ट आपण पाहिली, कासव हळूहळू पळतो पण जिंकतो, ससा स्पीडनंच पळून काय उपयोग होत नाही. तसंच आहे, नेहमी चालत राहा, नेहमी चांगला विचार करत राहा, नेहमी चांगलं कर्म करत राहा. आणि ह्या कलियुगामध्ये परमेश्वराने तुम्हाला जिंकण्यासाठी दोन शस्त्र दिलेत, एल I C of इंडियाची पॉलिसी आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम पॉलिसी. ह्याच्यामध्ये तुम्हाला विजयच लिहून दिला आहे, सक्सेस लिहून दिलेला आहे रायटिंगमध्ये. जर प्रॉब्लेम आला तर त्यांनी नुकसान तुमचं लिहून घेतलेलं आहे आणि तुम्हाला फक्त प्रॉफिट दिलेलं आहे, तरी आपण ते करत नाही. काही काही लोक ते आहे ते बंद करतात. काय होतं माहिती आहे का, आपल्याला खरं पटत नाही, ही फार दुर्दैवाची बा बाब आहे आणि ह्याचं प्रमाण वाढलेलं आहे. मित्रांनो, एल I C of इंडियामध्ये आता आयुष्यभर पैसे देणार आपल्याला नाही, बँकेपेक्षा डबल इंटरेस्ट आहे, एक वर्षानंतर वापरता येतं. आता मला सांगा, बचत केली तर तुमची काय होईल, आर्थिक परिस्थिती सुधरत असते आणि नाही बचत केली तर तुमची बिघडत असते. साधं गणित आहे. मग आपण रोज बिघडायचं काम करतो, मग चांगलं कसं काय होईल? आता हे म्हातारं झाल्यावर कोणी तुमच्या घरी येऊन पैशाचे बंडल टाकतं का? पाऊस तर पडतो का पैशाचा? मग हे आपण मानवनिर्मित संकट तयार करतो. कुठलंही संकट येऊ द्या, तुमच्याकडे तयारी नसेल तर तुम्ही अडचणीत याल, फेल व्हाल, त्रास व्हाल. लोक सुसाईड करतात पैशासाठी. जो कमवलेला पैसा सांभाळता आला नाही तर त्या कमवण्याला काही अर्थ नाही. कारण बऱ्याच लोकांचं असंच घडतं, चांगले दिवस होतात, वाईट येतात आणि वाईट दिवस आलेले बदलता बदलत नाहीत लवकर. वाईट दिवस यायला लवकर येतील परंतु बदलता येत नाही. म्हणून लगेच फोन करा मला. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. लवकर फोन करा. जिंकण्यासाठी दोन आमच्याकडे शस्त्र आहेत, एल I C of इंडियाची पॉलिसी, मेडिक्लेम पॉलिसी, आणि दोन्हीमध्ये पण फक्त प्रॉफिट लिहून दिला आहे आणि तुमचं आयुष्यात होणारं नुकसान ते भरून देण्यासाठी त्याच्यात रायटिंग पेपरमध्ये लिहिलेलं आहे. म्हणून तुम्हाला जिंकायचं असेल तर दोन शस्त्राशिवाय पर्याय नाही. तुम्ही पगार कमवत असाल, चांगली नोकरी असेल, डॉक्टर, इंजिनियर, वकील असाल, मोठा पगार असेल, काही असू द्या मित्रांनो, तुम्ही कधीच संकटात सापडताल आणि हे सगळं होत्याचं नव्हतं होईल हे सांगता येत नाही. हे शस्त्र असेल तर तुम्हाला तुम्ही हरणारच नाही. त्याच्यात लिहून दिले फेस व्हॅल्यू.
कुठलंही संकट येऊ द्या, संकट काय सांगून येणार नाही तुम्हाला. सकाळ दुपार नसतं, एस एम एस येत नाही, मोबाईल फोन येत नाही, लेटर येत नाही. संकट ही कधीही येऊ शकतात. तुम्ही जर जसं घराला आपण कुलप लावून का जातो बाहेर, चोर कधी येतो? चोर तुम्हाला सांगून येतो का? चोर आल्यानंतर तुमचा फायदा करतो का नुकसान करतो? आपल्याला हेच कळत नाही. चोर तुम्हाला नुकसान करतो का? बरं, चोरी झाल्या तो आणून देतो का तुम्हाला भांडावं लागतं कोर्टात? म्हणजे खिशातनं पैसे घालावं लागतात. अगोदरच आपलं घर तर चोरीला गेलेलं असतं, वरनं पैसे द्यावं लागतात मित्रांनो. त्यासाठी आपण सुरक्षित राहणं हे आपल्या हातात आहे. जे हातात आहे ते करा, नाही त्याच्यासाठी टेन्शन घेऊ नका किंवा पोस्टपोन करू नका. आता मला सांगा, घराला चोर कधी येणार माहीत नाही, तसंच आपण सेक्युरिटी देतो, तसंच आपण इन्शुरन्स पॉलिसी घेतली पाहिजे. बरं, हे इन्शुरन्स पॉलिसीमध्ये मल्टिपल बेनिफिट आहेत. तुमची बचत होती, खर्चावर नियंत्रण येतं, तुमचं इन्कम सेक्युअर होतं, तुमच्या मुलाबाळाच्या जे जिम्मेदाऱ्या तुमच्या अंगावरती आहेत ते पार पाडल्या जातात. म्हणजे पीसफुल जीवन होतं, शांततामय जीवन होतं, पीस ऑफ माइंड मिळतं मित्रांनो. कॅपिटल गॅरंटी, इन्कम सेक्युरिटी, खर्चावर नियंत्रण, किती तर अनेक अनेक बेनिफिट आहेत आणि हे स्ट्रॉंग केलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण क पैसे कमवायला लागतो त्यावेळेस आपल्याला ह्याचं महत्त्व बऱ्याच लोकांना कळत नाही आणि त्यावेळेस तुम्हाला इझी कॉन्ट्रॅक्ट होतं आणि पुन्हा पुन्हा होत नाही. कारण कुठला आजार, ॲक्सिडेंट, ऑपरेशन झालं तर तुम्हाला पॉलिसी मिळत नाहीत मित्रांनो. किती तर लोकांना प्रयत्न करतात आणि वय वाढलं की प्रीमियम वाढतो. म्हणजे आपण दंड मारून घेतो रोज. दंड जर वाचवायचा असेल तर लवकर फोन करा अधिक माहितीसाठी. आणि मला एल I C of इंडियाची आयुष्यावर पैसे मिळणारी पॉलिसी आहे मित्रांनो. आयुष्यभर काम होत नाही, काम करू शकत नाही, पैसे तर लागत असतात, कसा प्रश्न सोडवणार? मोठमोठ्या गरजा असतात माणसाच्या, मुलाचं शिक्षण, मुलीचं लग्न, मुलाचं लग्न, घर जागा घेणे, पेन्शन आहे, ह्या मोठ्या गरजासाठी तुम्हाला प्लॅनिंगच करावं लागेल. तुमचं उत्पन्न कितीही असू द्या, प्लॅनिंग करत नसाल तर शंभर टक्के तुमचं नुकसान आहे. Okay, thank you.